अहिल्यानगर येथील मुकुंदनगर परिसरात दहशत माजवणाऱ्यांचा भिंगार कॅम्प पोलिसांनी बंदोबस्त केला. आदिल शेख उर्फ मुन्ना, अदनान आदिल शेख, अफनान आदिल शेख, हसनेन आदिल शेख, नाजिद साजिद सय्यद, साजिद सय्यद सर्व राहणार वावळे कॉलनी, मुकुंदनगर, तालुका जिल्हा ahmednagar, तालुका जिल्हा अहिल्यानगर अशी पकडण्यात आलेल्यांची नावे आहेत. SP Rakesh Ola, upper police अधीक्षक प्रशांत खैरे, नगर शहर DYSP Amol Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या सूचनेनुसार पोलीस अंमलदार प्रमोद लहारे, दीपक शिंदे, अंकुश कासार, इस्राईल पठाण, समीर शेख आदींच्या टीमने ही कारवाई केली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की दिनांक 13 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास गौसिया मस्जिद मुकुंदनगर येथून फिर्यादी नमाज पठण करून मस्जिदजवळ असलेल्या डायपर हाऊस दुकानासमोर मुकुंदनगर अहिल्यानगर येथे असताना आरोपी आदिल शेख उर्फ मुन्ना, अदनान आदिल शेख, अफनान आदिल शेख, हसनैन आदिल शेख, नाजिद साजिद सय्यद, साजिश सय्यद यांनी संगनमत करून डोक्यात लोखंडी कोयत्याने व लोखंडी पाईपने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत करून शिवीगाळ दमदाटी केली आहे. डायपर हाऊस नावाच्या दुकानाचे व 2 दुचाकीची तोडफोड करून नुकसान केलंय. तसेच दुकानातील रोख रक्कम व गळ्यातील चैन काढून घेऊन निघून गेलेत. या नाझीम मोहम्मद अली शेख राहणार मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडल्यानंतर आरोपी हे फरार झाले होते. गुन्ह्याचा तपास व आरोपीचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती समजली की आरोपी हे गोविंदपुरा नाका येथे आलेले आहेत. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी तपास पथकातील अंमलदार यांना त्या ठिकाणी तात्काळ जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे तपासी टीमने त्या ठिकाणी गेले. या दरम्यान आरोपींना पोलीस आल्याचा सुगावा लागताच ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.